नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वरिष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao Dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कालच Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून नवीन हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि त्या हवामान अंदाजामध्ये संपूर्ण जिल्हानिहाय विश्लेषण करण्यात आलेलं आहे. कोण्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तारखेला पाऊस पडणार, कोण्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांची पेरणी होणार आणि याचबरोबर कशा पद्धतीने पावसाचं पुढील वातावरण राहणार आहे. कारण की आज आहे तीस मे दोन हजार चोवीस आणि तीस मे ते जवळपास पंधरा जून दोन हजार चोवीस पर्यंतचा हवामान अंदाज Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे आणि हाच नवीन हवामान अंदाजाचा हवामानाचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून आजपासूनचा नवीन हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि या हवामान अंदाज अंदाजामध्ये सर्वात महत्त्वाचा अपडेट म्हणजे राज्यामध्ये जे वारे जोरात वाहत आहेत ते जोरात वारे वाहना वाहन जे आहे एक जूनला बंद होणार आहे. जे काही तुमच्या भागामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरात वारं वाहत आहे ते एक जूनला बंद होऊन तिथून पुढे पावसाची प्रक्रिया, पाऊस पडायला सुरुवात होणार आहे आणि तो जो आहे पाऊस मान्सून पूर्व पाऊस असणार आहे, परंतु जोरदार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये राज्यात मित्रांनो एक जून, दोन जून व तीन जून दरम्यान कोकणपट्टी भागामध्ये पाऊस हजेरी लावणार असल्याची बातमी पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो तीन जून ते तीन जून ते दहा जून दरम्यान राज्यामध्ये दररोज भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती सुद्धा पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो एक जून, दोन जून व तीन जून दोन हजार चोवीस दरम्यान मुंबई, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर याचबरोबर नांदेड या सर्व जिल्ह्यांमध्ये, या सर्व भागामध्ये एक जून, दोन जून व तीन जून दरम्यान पाऊस हजेरी लावणार असल्याची माहिती Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात महत्त्वाचा मोठा अंदाज म्हणजे तीन जून, चार जून व पाच जून दोन हजार चोवीस दरम्यान मुंबई, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, जालना असेल, नांदेड असेल, यवतमाळ असेल, नागपूर असेल किंवा हिंगोली असेल, याचबरोबर वाशिम, अकोला, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा या सर्व जिल्ह्यांमध्ये तीन, चार, पाच जून दरम्यान पावसाची हजेरी आहे आणि चांगला जोरदार पावसाचा अंदाज Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यामध्ये देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो आता पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ व नंदुरबार, धुळे या भागामध्ये, या विदर्भा या विदर्भातला भाग, पश्चिम विदर्भातला भाग किंवा पूर्व विदर्भातला भाग किंवा नंदुरबार जिल्हा असेल किंवा धुळे जिल्हा असेल, या सर्व भागामध्ये सात जून, आठ जून, नऊ जून, दहा जून व अकरा जून दरम्यान पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो संपूर्ण हवामानाची जर परिस्थिती जर बघितली तर एक जून ते सहा जून दरम्यान मान्सून पूर्व पावसाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याचबरोबर सात जून दोन हजार चोवीस रोजी मान्सून महाराष्ट्रामध्ये प्रवेश करतो आहे आणि सात जून नंतर जे काही पाऊस पडेल तो मान्सूनचा पाऊस पडेल आणि पेरणी लायक पाऊस असणार आहे. याचबरोबर सात जून ते पंधरा जून दरम्यान शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील अशा पद्धतीचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, सात जून ते पंधरा जून दरम्यान राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडणार असल्याची सुद्धा माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि याच दिवसामध्ये आणि याच सात जून ते पंधरा जूनच्या पावसावर शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. परंतु सध्याचा जे काही पाऊस आहे एक जून ते सात जून दरम्यानचा तो अवकाळी तो मान्सून पूर्व पाऊस असणार आहे आणि त्या पावसामध्ये तो पाऊस जो आहे भाग बदलत पडणार आहे आणि या दिवसामध्ये शेतकऱ्यांचं पेरणीचं नियोजन स्वतः करावं, एक ईत ओल गेल्याशिवाय आपले पेरणीचा निर्णय घेऊ नये अशा पद्धतीचा नवीन हवामान अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन हवामान अंदाज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्यामध्ये जे काही वारे वाहत आहे ते एक जून रोजी बंद होणार आहे आणि एक दोन तीन जून दरम्यान कोकणपट्टी भागामध्ये पाऊस पडणार आहे. याचबरोबर तीन ते दहा जून दरम्यान राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. याचबरोबर एक दोन तीन जून दरम्यान मुंबई, नाशिक, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, सोलापूर याचबरोबर सातारा, नांदेड या भागामध्ये पाऊस पडणार आहे. याचबरोबर तीन चार पाच जून दरम्यान मुंबई, नाशिक, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर याचबरोबर बीड, परभणी, जालना, नांदेड, यवतमाळ, नागपूर याचबरोबर हिंगोली, वाशिम, जालना याचबरोबर अकोला, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि बुलढाणा या सर्व भागामध्ये पाऊस हजेरी लावेल. याचबरोबर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, नंदुरबार, धुळे या भागामध्ये सात ते अकरा जून दरम्यान पावसाची हजेरी राहील अशा पद्धतीचा नवीन हवामान अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.